ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
प्रभाग क्रमांक 26 मधील गीतानगर येथे काँक्रिटी रस्त्याचे उद्घाटन, नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांचे पर्यटनाला यश. प्रभाग क्रमांक 26 मधील गीतानगर येथे अनेक वर्षापासून प्रलंबित कामे, उदाहरणार्थ पाण्याची पाईपलाईन, अंतर्गत रस्ते, ड्रेनेज लाईन नसल्यामुळे नागरिकांना असंख्य त्रासाला सामोरे जावं लागत होते. याबाबत येथील नागरिकांनी नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांना निवेदन दिले होते. नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांनी तेथे प्राधान्याने पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली होती व शासनाच्या सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेतून अंतर्गत ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन दिले होते. त्याची दखल घेऊन ड्रेनेज लाईन करून देण्यात आले होते व नंतर आज येथे काँक्रिटी रस्त्याचे कामाचे उद्घाटन करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली. त्यामुळे नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. याप्रसंगी सदर नगरातील संग्रामसिंह चव्हाण, दिगंबर पुकाळे, जगन्नाथ काळे, प्रशांत काळे, मीरा मोकाशी, पार्वती गायकवाड, प्रभा क्षीरसागर, शोभा सोलापुरे, सरस्वती काळे तसेच भाजपाचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अनिल चव्हाण, ठेकेदार प्रसन्न जाधव कामाटी आदी उपस्थित होते.
ड्रेनेजच्या कामासाठी आमचा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड काढण्यात आला होता, तर नंतर लवकर होत नव्हता. ते आमच्या इथले मेंबर राजश्री चव्हाण मॅडमनी पाठपुरावा करून ते आम्हाला लवकर करून दिले, त्याबद्दल आमचे धन्यवाद. अजून आमचे जे राहिलेले कामं आहेत ते पण त्यांनी करावं. जसे स्ट्रीट लाईट आहे, आमचं मेन चौकातलं जे एंट्रन्सचा जे रोड आहे, पाठीमागचे जे सोसायटी आहे तिथला रोड आहे, तिथले लाईट आहे, आमचे कामात करा एवढी विनंती आहे तुम्हाला.
आमच्या इथे सर्व रोड करून द्यावे आणि इथं ड्रेनेज झालेले होते, ड्रेनेज नव्हते म्हणून सर्व रोड फोडलेले होते. परत नंतरनं रोड तयार करून देण्याची आम्ही अशी राजश्री चव्हाण यांना आग्रहाची विनंती करत आहे की तुम्ही आमचा रोड करून द्यावे व लाईट द्यावे. आमच्या इथे म्हाताऱ्या माणसं आहेत, त्यांची साळंबी होत नाही आहे. त्या कारणाने तुम्ही आम्हाला लवकरात लवकर ह्या रोड करून द्यावी ही नम्र विनंती. हा रोड आता तयार करत आहे, ह्याच्या बी आम्हाला मस्त हे मिळालं आहे, मस्त आम्हाला डेमो मिळालेला आहे. तरी पण तुम्ही आमच्या पद्धतीने आम्हाला आमच्या पलीकडला रोड, आमच्या सोसायटीतला रोड करून द्यावे ही आग्रहाची विनंती चव्हाण यांना करत आहे. यांनी आमचे मान राखून आमच्यापर्यंत आलेले आहेत, यांनी आमचे सहकार्य केलेले आहेत. तरी तुम्ही आमचं सहकार्य अजूनही करत राहा, तुम्हाला आमची नम्र विनंती आहे.
आणि भविष्यात?
भविष्यात तुम्हाला निवडणुकीला आम्ही मदत करू.
नमस्कार, मी राजश्री अनिल चव्हाण, माजी नगरसेविका, प्रभाग 26.
परवा गेल्या महिन्यात 15 दिवसाखाली मीनानगरमधील येथील पहिला प्रथम इथं ड्रेनेज नव्हतं. ड्रेनेजमुळे त्यांनी जे बिल्डर जे आहेत राजूजी दीपाली म्हणून, त्यांनी आम्हाला मागणी हे केलं होते की मॅडम, आम्ही स्वखर्चाने पहिला आम्ही रस्ता करून घेतलेला आहे, तर आमच्या इथं ड्रेनेज नाही आहे. हे मी मला सांगताच मला पत्र मी दिले, आयुक्तांना वगैरे दिले, सर्व पाठपुरावा केले, प्रथम ड्रेनेज करून घेतले. जे रस्ते केलेले होते डांबरी रस्ते ते सर्व उकलून ड्रेनेजचं काम करून दिलेले आहे. आणि ड्रेनेजचं काम करून दिल्यानंतर त्यांना रस्त्याची जी मी मागणी केली होती, मी ते आता सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता त्यांना करून देत आहे. याच्या पुढे सुद्धा उर्वरित जे राहिलेले कामं आहेत, लाईट आहे, उर्वरित रस्ते आहेत, ड्रेनेज आहे, पाण्याचा तर प्रश्न मिटवला आहे मी. आणि आता एवढे उर्वरित 2-3 रस्ते आहेत ते मी लवकरात लवकर करून घेते ही ग्वाही देते आणि एवढीच प्रार्थना करते. एवढंच बोलून मी माझे छोटेसे भाषण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
समाविष्ट केल्यामुळे आता सध्या संपूर्ण प्रभागात ड्रेनेजचे कामं होत आहेत व त्याचे श्रेय सर्वश्री राजश्री चव्हाण यांना जात आहे. ड्रेनेज झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी रस्ते खोदून ठेवले होते ते प्राधान्याने करायचं सध्या काम चालू आहे. लक्ष्मी कंस्ट्रक्शन चालू आहे. लक्ष्मी कंस्ट्रक्शनचं काम पण उत्कृष्ट आहे आणि लोक समाधानी आहेत. आणि भविष्यात ज्या ज्या नगराचं काही कामे राहिले असेल ते आम्ही पालकमंत्री, शहराध्यक्ष रोहिणीताई थरूर यांच्या माध्यमातून करून देण्याची ग्वाही देतो. आणि असंच तुम्ही आमच्या पाठीशी राहावं आणि तुमच्या ज्या काही समस्या आहे आम्हाला कळवत राहावं, कारण का तुम्ही राहत असलेले जे समस्या आहेत ते तुम्हालाच माहीत असतात. तुम्ही आम्हाला सांगितल्यानंतरच ते समजतात आणि मग आम्ही पुढं पाठपुरावा करतो आणि ते आम्ही मार्गी लावायचा प्रयत्न करतो. आणि भविष्यात येणाऱ्या निवडणुकीमध्ये असंच तुम्ही आमच्या पाठीमागे राहिले की आम्ही तुमची प्रत्येक समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत, ही आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद.
मला एक दोन शब्द आहे. लक्ष्मी कन्स्ट्रक्शनने ड्रेनेजचं पण खूप व्यवस्थित चांगल्या प्रमाणे केलेत आणि लक्ष्मी कन्स्ट्रक्शनला पण आम्ही धन्यवाद देतो, त्यांनी व्यवस्थित काम केलंय आणि रोडचं पण काम पण ते कॉन्ट्रॅक्टर व्यवस्थित फॉलोअप करून काम करायला लागले.
बोलले साहेब, बोलले. नाही साहेब बोलले की, साहेब बोलले की.
आम्ही समाधानी आहे त्याच्यात.
वा.